नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतनासाठी निधीचे वितरण, जी आर निर्गमित दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतनकरिता निधीचे वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की वित्त विभाग मार्फत अर्थसंकल्पीय प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामधील शाशी व क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभाग मार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेला निधी हा नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवणेकरिता मान्यता देण्यात येत आहे. सदर निधी हा सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शाळा, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती उपयोजना, राज्यात पीएम श्री शाळा विकसित करणे, जनजाती क्षेत्र उप उपयोजना इत्यादी लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. सदर निधी वितरण करताना वित्त विभागाचे वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले जी आर परिपत्रके नियमांचे पालन करणे आवश्यक असेल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.